यानंतर एकदा मुंजारण्यात सर्वजण गेलेले असताना तिथे अग्नी वनाला लागलेला आहे. सगळे गोपाळ घाबरले. देव म्हणला चिंता करू नका, डोळे बंद करा. गोपाळ म्हणले डोळे बंद करायला लावतो ना अग्नी शांत होतो, नेमकं काय करतो पाहावं तरी असे डोळे बंद केले महाराज. काय काय करतो पाहायला. त्याच्यातून पाहिलं भगवान उभा राहिला, त्यांना आ केलेला आहे, सर्व अग्नी त्यांनी प्राशन करून घेतला, म्हणजे सगळा अग्नी शांत केला. का बरं असं झालं असेल? भगवान हा त्यांनी कारण आहे, अग्नी हे कार्य आहे आणि कार्य हे कारणामध्ये विलीन होत असते. या नियमानुसार भगवंतांना अग्नी शांत करून टाकला. गोपाळांना भगवंताचा महिमा अशा पद्धतीने कळाला. अशी सुंदर त्यांनी लीला वर्णन करून सांगतात. यानंतर त्यांनी महाराज भागवतात अनेक ऋतूंचं वर्णन आहे. वर्षा ऋतूत त्यांनी महाराज वृंदावन कसं दिसतं, शरद ऋतू, हेमंत ऋतू, वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू या सर्व ऋतूंमध्ये त्यांनी वृंदावनाची छबी वेगवेगळ्या पद्धतीने दिसते, त्याचं वर्णन करून सांगितलं. यानंतर त्यांनी गोपिकांनी आणि एक गीत गायलेलं आहे, त्या गीताला वेणुगीत असं म्हणतात. वेणुगीत आहे, अतिशय सुंदर असणारं गीत आहे. बासुरीचं वर्णन केलं महाराज. गोपिका बासुरीचं कौतुक करतात, काय भाग्यवान आहे ती बासुरी जी भगवान त्यांनी तिला आधारावर अशा पद्धतीने धारण करतो. त्या वेणुगीताची सुरुवात आहे महाराज. हरी हे इत्थं शरस्वच्छ जलम पद्माकर सुगंधिना न्यविशद्वायुना वातम सगो गोपाल कोच्युता बरहा पीडम नटवरवपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवास कनक कपिशं वैजयंतींच मालां रंध्रान् वेणुराधर सुधया पुरयं गोपवृंदे वृंदारण्यं सपदरमणं प्राविशद गीत कीर्ती. भगवंताचं सौंदर्य या श्लोकात वर्णन करून सांगितलं. बरहा पीडम, बरहा म्हणजे मोराचा पीस, आपीड म्हणजे धारण करणारा, मस्तकावर मोर पीस धारण करतो. बरहा पीड नटवर वपू नाचणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ आहे. कर्णयो कर्णिकारम कानाच्या खोवणीमध्ये आणि कन्हरीची फुलं त्यांनी खोवलेली आहेत. कर्णयो कर्णी विभ्रत वास, वास म्हणजे वस्त्र, विभ्रत म्हणजे धारण करतो. कनक कपिशम, कनक म्हणजे सोनेरी रंगाचं वस्त्र त्यानं परिधान केलेलं आहे. कनक कपिशम वैजयंतींचे मालाम, त्याच्या गळ्यात वैजयंती माला आहे. असा सुंदर असणारा हा कन्हैया, त्याचं सौंदर्य वर्णन करून सांगतात. आधीच सुंदर आहे महाराज, त्याच्या शृंगार केल्यावर अजून सुंदर दिसतं. हा पूर्ण कधी होतो माहिती आहे का तुम्हाला? चार गोष्टींनी पूर्ण होतो. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? नंबर एक, त्याच्या मस्तकावर मोरपीस असला पाहिजे. माझ्याकडे वेळ कमी आहे, वेळ जर जास्त झाला तर तक्रार करू नका. हा, पुढच्या वेळेला कधीच बोलू नका, पण तक्रार अजिबात करू नका. भगवंताची कथा आहे, माझा काही स्वार्थ नाही. हा, तुम्हालाच ऐकायला भेटेल ना, महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून दोन तीन दिवस राहिलेले आहेत, थोडा जास्त वेळ झाल्यानं कुठे बी घडत. हा, म्हणून तुम्ही तरी घरी जाऊन आले असाल, आम्ही फार दूर कीर्तन करून आलोय महाराज जाऊन. पुन्हा उद्या सकाळी कीर्तनाला जायचं, धावपळ सारखी चालूच आहे, तरी पण उत्साहानं कथा सांगावीशी वाटते आणि तुम्ही त्यांनी महाराज ऐकावी असं वाटतं. भगवंताची कथा परत परत प्राप्त होत नाही महाराज. फार जन्मजन्मांतरीचं पुण्य असावं लागतं तेव्हा भगवंताची कथा ऐकायला मिळते. पण पाच दहा मिनिटाचा वेळ जर इकडे इकडे झाला तर तक्रार करू नका. जास्त बोलल्यानंतर पण फार त्रास होतो. हा, यांना तक्रार करत होतो मी, त्रास मलाच त्यांनी होतो पण मलाच अनावर होतंय असं वाटतं, जास्त सांगावं. ते म्हणतात मग कशा लोकांना वेळ मागून घेता जास्त तुम्ही. हा, पण थोडी जर कथा शिल्लक राहिली तर ती पण त्यांनी महाराज मनाला फार खंत निर्माण होते की एका शब्दात मी सांगून गेलो, प्रसंग सांगितला नाही. ऐका, मोरपीस धारण करतो मस्तकावर, का बरं? त्याचं कारण असं आहे, भगवान नंदगावात राहत होता आणि भगवती राधाराणी बरसाण्यात राहत होती. दोन मोरांनी काय केलं माहितीये का? राधा राणीच्या ओढणीला धरून ओढायला सुरुवात केली आणि जंगलात आणलं. एका मोरानं कन्हैयाच्या पितांबराला धरून जंगलात आणलं आणि मोरांनी राधा आणि कृष्णाची भेट घडवून दिली होती. म्हणून त्या मोराला त्यांनी सांगितलं होतं कन्हैयाने, हे बघ तू माझी राधा मला प्राप्त करून दिलीस, हा मी तुला वचन देतो कायम तुला डोक्यावर घेऊन फिरेन. म्हणून मोरपीस मस्तकावर धारण करतो, त्याचं कारण हेच आहे महाराज. अजून हा मदन मान मर्दन लीला, कामदेवाचा अभिमान अशा पद्धतीने घालवला म्हणून हा मोरपीस मस्तकावर धारण करतो कन्हैया. मोरपीस. नंबर दोन, हा त्याच्याजवळ त्यांनी असणारी गोमाता. नंबर तीन, त्याच्याजवळ बसणारी त्यांनी भगवती राधा. नंबर चार, त्याच्या हातात असणारी बासुरी. हे जे चार घटक आहेत ना, हे त्यांनी भगवंताला पूर्ण करतात महाराज. त्याचा दिव्य असणारा शृंगार पाहून त्यांनी सर्व गोपाळ अतिशय विभोर आहेत. त्याला पुन्हा पुन्हा विचारतायत महाराज, काय सुंदर दिसतोस नाही. हे तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे,
तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
लागे दुल्हा सा दीदार सावरे, लागे दुल्हा सा दीदार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
आ मस्तक पर मलया गिरि चंदन केशर तिलक लगाया, मोर मुकुट कानों में कुंडल इत्र बहुत बरसाया, महकता रहे दरबार सावरे, महकता रहे दरबार सावरे, तेरा
या श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
फूलों की कलियां चुन चुन कर सुंदर हार बनाया, बलहारी है उन हाथों की जिसने तुझे सजाया, सजाता रहे वो बार बार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे. बोल कन्हैया बोल तुझे मैं कौन सा भजन सुनाऊं, ऐसा कोई राग बता दे तू नाचे मैं गाऊं, नचाता रहूं बार बार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे। तेरे दास की है एक अर्जी, नित नित तुझे सजाऊं, लय दर्पण मुख को दिखलाऊं, मैं बलिहारी जाऊं, सजाता रहूं बार बार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे। लागे दुल्हा सा दीदार सावरे, लागे दुल्हा सा दीदार सावरे,
तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किया श्रृंगार सावरे।
हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस
सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा।
रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी।
रवी शशिकळा लोपले, रवी शशिकळा लोपले, कस्तुरी मळवटा चंदनाची ओटी, कस्तुरी मळवटा चंदनाची ओटी।
रुळे माळकंठी वैजयंती, रुळे माळकंठी वैजयंती, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी।
रुळे माळकंठी वैजयंती, रुळे माळकंठी वैजयंती, कस्तुरी मळवटा चंदनाची ओटी, कस्तुरी मळवटा चंदनाची ओटी।
सकळ ही तुम्ही वागे केसवा, सकळ ही तुम्ही वागे केसवा, तुका म्हणे जीवा धीर नाही, तुका म्हणे जीवा धीर नाही, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट
चंदनाची बूटी।
गोड आहे महाराज कन्हैया, त्याचं चिंतन पण फार गोड आहे. सगळं जग विसरून त्याच्या त्या चिंतनात विभोर होऊन जावंसं वाटतंय. असं गोपिका त्याचं चिंतन करतायत. बरहा पेडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारम विभ्रदवास कनक कपिशम वैजयंतींच मालाम रंध्रान्वेनोराधर सुधया पुरयन गोपवृंदये वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशत गीतकीर्ती. या गोपिकांनी कन्हैयाचं सौंदर्य वर्णन करून आधारावर वेणू धारण करून वाजवतोय. काय भाग्यवान आहे ना तो वेणू, किती जवळ घ्यावं, ओठावर धारण करून वाजवतोय, एवढं जवळ का बरं असं केलं असेल? तो वेणू सामान्य नाही महाराज, प्रत्यक्ष भगवान शंकराचा अवतार आहे म्हणून आधारावर धारण केला. का धारण केलं त्याची कारण ऐकत राहा तुम्ही आता. हा, तो सामान्य नाही. वेणू होण्याकरिता, बासुरी होण्याकरिता, बासुरी कशाची असते? बांबूची असते ना महाराज. त्याला बासुरी होण्याकरिता काय करावं लागतं माहिती आहे? जाळून घ्यावं लागतं, जाळून घ्यावं लागतं. त्याच्यात गाठी असतात ना, त्या गाठी जाळाव्या लागतात, त्याला मोकळं करावं लागतं, वरतून त्याला छिद्र पाडावे लागतात, ते पण जाळूनच पाडावे लागतात. हा, का बरं बासुरीला जवळ घेतलं असेल? त्या बासुरीनं बासुरी होण्याकरिता स्वतःला जाळून टाकलेलं आहे. ज्यांनी स्वतःचं जीवन भगवंताकरिता जाळलेलं आहे, देवाला त्याला जवळ घ्यावंच लागतं महाराज. न्याय घेऊन सांगेल कोणाला, हा महत्वाचा विचार आहे लागतं. नंबर दोन, ही बासुरी जी आहे ना, आतून मोकळी आहे महाराज, मोकळी आहे. इकडून हवा फुंकली की पलीकडे निघून जाते. जी माणसं आतून मोकळे असतात ना, ते देवाला फार आवडतात महाराज. हा, तुम्हाला कळालं मला काय म्हणायचं ते? हा, देवाला मी का आवडत नाही? त्याचं कारण मी आतल्या गाठीच आहे. हा, तुम्ही तुमचं पाहून घ्या, मी माझं सांगतोय बुवा. आपापलं प्रत्येकाने पाहून घ्या, महत्वाची गोष्ट सांगतोय. जे आतल्या गाठीचे असतात ना, देवाला प्रिय वाटत नाहीत महाराज ते. हा, मोकळं असलं पाहिजे आतून. ज्याचं जीवन निर्मळ आहे, स्वच्छ आहे, पवित्र आहे, मोकळं आहे महाराज, भगवान त्याचा स्वीकार करतो. म्हणून बासुरीचा स्वीकार भगवंतानं केलेला आहे, तिचंही वैभव आहे महाराज. गोमाता किती भाग्यवान आहेत, भगवान अखंड दिवसभर त्यांच्याबरोबर राहतो. त्या भिल्लिनी किती भाग्यवान आहेत हा, की भगवान त्यांच्यासमोर त्यांनी कायम उड्या मारतो, त्या त्याला दिवसभर पाहत राहतात. हरणी भाग्यवान आहेत, पक्षी भाग्यवान आहेत. वेणुगीतामध्ये सर्वांचं वर्णन करून सांगितलं. असं वेणुगीत संक्षिप्त आपण पाहिलं. यानंतर हेमंत ऋतू आला. या हेमंत ऋतूमध्ये वृंदावनातल्या कुमारिका कात्यायनी देवीची उपासना करत होत्या. पहाटे त्यांनी जागं व्हावं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये यमुनेच्या पात्रामध्ये त्यांनी सर्व वस्त्र काठावर काढून ठेवावेत, पात्रामध्ये प्रवेश करावा, स्नान करावं, बाहेर यावं, वस्त्र परिधान करावेत, वालुकामयी कात्यायनीची मूर्ती तयार करावी, तिची पूजा करावी आणि तिच्यासमोर विनंती करावी, कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोपसुतम देवी पतिम मे कुरुते नमः. नंदराजाचा असणारा जो पुत्र आहे तो माझा पती व्हावा अशी माझी इच्छा आहे. देवाला पतिरूपानं प्राप्त करून घेण्याकरिता अट्टहास होता.
पती शब्द ऐकलं की लोकांना नवरा एवढंच माहिती आहे. हा, पती शब्दाचा अर्थ काय होतो? पाती रक्षती लोकमिती पती, जो सर्वांचं भरण पोषण करतो त्याला पती म्हणतात. पती शब्दाचा अर्थ होतो मालक. गोपिकांचं असं म्हणणं होतं की आमच्यावर देव सोडून दुसऱ्या कोणाचीच मालकी नसावी, याला पती म्हणायचं. अशा पद्धत, कारण देवाचं वय किती आपण ऐकलं आता, सहा वर्षापासून दहा वर्षाच्या आतलं, म्हणजे देव त्यांनी नऊ वर्षाचा आहे आता या लीलेच्या प्रसंगात. मग तुम्ही विचार करा थोडासा, नऊ वर्षाच्या लेकराला कोणाला पतिरूपानं प्राप्त करून घ्यायची इच्छा होईल का हो? हा, मग पती शब्दाचा अर्थ काय होतो, त्यांना माहीत आहे हा देव आहे आणि हाच आपला मालक असावा, याच्यावर याच्याशिवाय कोण कोणाची आपल्यावर मालकी नसावी, हा त्यातला भाव आहे. गोपिकांनी साधना सुरू केली पण चुकत होती साधना. काय होत होतं, वस्त्र पाण्याच्या बाहेर काढून ठेवत होत्या आणि वस्त्ररहित स्नान कर, जलदेवतेचा अपमान होत होता. वस्त्ररहित स्नान करत जाऊ नये महाराज. स्नान करताना एकतरी वस्त्र आपल्या अंगावर असावं, नाहीतर जलदेवतेचा अपमान होतो, यमुनेचा अपमान होत होता. हा, आणि हे असं त्यांनी महाराज घडत असल्या कारणाने साधना पूर्ण होत नव्हती आणि ती हा कात्यायनी देवी प्रसन्न होत नव्हती. भगवंतानं विचार केला, माझ्याकरिता साधना करतायत, मनापासून करतायत, पण साधना चुकते. मग काय करावं? भगवंतानं विचार केला, सगळ्या गोपाळांना बरोबर घेतलं, त्या हा यमुनेच्या काठावर त्यांनी गेला, सगळ्या गोपिकांचे वस्त्र चोरले आणि कदमाच्या झाडावर जाऊन बसला. मुरली वाजू लागला. मुरलीचा स्वर गोपिकांच्या कानात गेलेला आहे. पाण्यात आहेत गोपिका. हा, त्यांना कळालं कन्हैयाला इकडे इकडे पाहू लागल्या, वस्त्र पाहू लागले तर वस्त्र कुठे दिसत नाहीत, मग काय करावं? <clears throat> कन्हैयानं वस्त्र घेतले, कळालं, व्याकुळ होऊन हाका मारू लागल्या, कन्हैया आमचे वस्त्र देऊन टाक. त्याने सांगितलं, वस्त्र हवे असतील तर पाण्यातून बाहेर या आणि आपापले वस्त्र घेऊन जा. ते म्हणलं, देवा आम्ही घरांदाज मुली आहोत, चांगल्या घरच्या आहोत, कुलवान आहोत, कुमारिका आहोत, आणि वस्त्ररहित पाण्याच्या बाहेर बोलवतोस, तुला काहीच कसं वाटत नाही. मग देवाने विचारलं, कशाकरिता साधना करता? म्हणे तू पतिरूपानं प्राप्त व्हावंस म्हणून. मग मला पतिरूपानं प्राप्त करायची इच्छा करताना माझ्यासमोर यायला लाजता असं म्हणल्याबरोबर हा गोपिकांना हे कळालं की आपलं जीवन जर याला देऊन टाकायचं, याच्यासमोर याला काय लाजायचं. पाण्यातून बाहेर आल्या, त्याला वाटलं वस्त्र मागतील, वस्त्र वगैरे काही मागितलं, निघाल्या तशाच. अरे म्हणे तुमचे वस्त्र घ्या ना, राहू दे म्हणले तुलाच, आता तू आमचा मालक आहे, तुझ्या वाचून दुसरं कोणीच नाही, जगाशी काही घेणं देणं राहिलं नाही, बळजबरी वस्त्र दिले. मग सांगितलं तुमची चूक होती आहे. मग यमुनेच्या समोर साष्टांग प्रणिपात केला, तिची क्षमा मागितली, सूर्यनारायणाची क्षमा मागितली. हा, आणि मग त्यांनी त्यांचं ते व्रत पूर्ण झालं. भगवंतानं वचन दिलं, मी शरद पौर्णिमेच्या रात्री तुमच्या रासलीला करीन. कात्यायनी प्रसन्न झाली, तिनं भगवान पतिरूपानं प्राप्त होईल असं वरदान त्यांनी देऊन टाकलं. गोपिकांचं काम त्यांनी साधलं. आता त्या शरद पौर्णिमेची वाट पाहत होत्या. इकडे त्यांनी महाराज हा यज्ञपत्नींवर भगवंतानं कृपा केली. <clears throat> यज्ञपत्नी म्हणजे ब्राह्मण स्त्रिया, पलीकडच्या काठावर यमुनेच्या, आणि काही ब्राह्मण यज्ञ करत होते. त्या ब्राह्मणांबरोबर त्यांच्या पत्नी पण आल्या होत्या. इकडे कृष्ण बलराम आलेले आहेत, गोपाळ त्यांनी फार उड्या मारून थकलेले आहेत, भूक लागली होती, काहीतरी खायला दे कन्हैया.
कन्हैया म्हणला पलीकडच्या काठावर ब्राह्मण आलेले आहेत, यज्ञ करतायत, त्या ब्राह्मणांकडे जाऊन त्यांनी जाऊन सांगा की कृष्ण बलराम आले आहेत, त्यांना भूक लागली, काहीतरी खायला द्या. गोपाळ गेले, त्या ब्राह्मणांना म्हणले कृष्ण बलराम आलेत, खायला द्या. त्याने ऐकून न ऐकल्यासारखं गेले, आहुती टाकत राहिले. हा, परत आले इकडं, ते म्हणले आज असं करा, ब्राह्मणांकडे जाऊ नका, त्यांच्या पत्नींकडे जा, त्या आधी स्त्रिया आहेत, त्याच्यात ब्राह्मण स्त्रिया आहेत, त्या फार चांगली दयाळू आहेत, त्यांच्याकडे जा. गेले, सांगितलं कृष्ण बलराम आले, त्यांना भूक लागली, काहीतरी खायला द्या. त्यांनी खायला दिलं नाही, खाद्य सामुग्री स्वतःच आपल्याबरोबर घेतली आणि खाद्य सामुग्री बरोबर घेऊन अशा पद्धतीनं त्या सर्वचे सर्व त्यांनी महाराज यज्ञपत्नी आणि भगवंताच्या समोर आल्या. स्वतःच्या हातानं देवाला खाऊ घातलं. भगवान त्यांनी संतुष्ट आहे महाराज. हा, त्यांच्या हातचा त्यांनी प्रसाद खाऊन सगळ्या गोपाळांना संतुष्ट केलेला आहे. आता त्या जाण्याकरिता निघाले, पण रडू लागले. म्हणे का रडता? पण आमच्या पत पतींची आज्ञा न घेताच आम्ही आलो, आता आमचा स्वीकार करतील का? भगवंतांना आशीर्वाद दिला, जा तुमचे पती तुमचं स्वागत करतील. असंच झालं होतं. त्या ब्राह्मणांना पश्चाताप झाला होता. त्यांना असं कळालं की ज्या भगवंताला आपण अग्नीच्या माध्यमातून आहुती देऊन हे पदार्थ पोहोचवतो आहोत, तोच परमात्मा पलीकडच्या काठावर आपल्या पत्नी आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत की स्वतःच्या हाताने देवाला खाऊ घालून आल्या. पण त्या ब्राह्मणांनी स्वागत केलं. नमो विप्रपत्न्या भो निबोधित वचांसी नहा, तुमचं स्वागत आहे. हा, असं स्वागत त्यांचं झालं. भगवंतानं सांगितलं रासलीलेत तुम्हाला पण त्यांनी भाग प्राप्त होईल, सहभाग त्यांनी तुम्हाला घेता येईल.